Audio Jungle. Audio Jungle.
22. 11,000 रुपये रोख बक्षीस देण्यात येत आहे. ठिकाणी 11,000 रुपये. Final match.
खेळाडू बंधूंनो, गेले 5 दिवस अथक प्रयत्नातून ओम राठोड आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळीनं प्रणितीताई चषक 2024 ग्रामीण भागातील खेळाडूंना एक उत्तेजन मिळावं आणि चांगले खेळाडू तयार होऊन तालुका आणि जिल्हा आणि राज्य लेवलला जावं म्हणून एक स्फूर्ती मिळावं म्हणून आम्ही 51,000 रुपयाचे बक्षीस आमचे सहकारी मित्र मोतीलाल राठोड, RK foundation, आमचे सर्व जयशंकर पाटील, आमचे सर्व सहकारी मित्र मिळून या कार्यक्रम उपस्थित असलेले आमचे कांतू बनगुंडे असतील, आमचे या ग्रामपंचायत मेंबर यासीन मकानदार असतील, व्यासपीठावर सर्वच आहेत. ज्यांनी ज्यांनी कॉमेंट्री केली ते बिलाल असतील, बाकीचे सर्व कॉमेंट्रीवाले असतील, पंच कमिटीचे असतील आणि हे संयोजक केलेले आमचे सर्व या गावातील मंद्रुप, बसवनगर आलेले सर्व खेळाडू अतिशय उत्कृष्टपणे आजचा हा खेळ 5 दिवस त्यांनी खेळले. पहिला बक्षीस 51,000 रुपये आम्ही उळे संघाला प्राधान्याने आम्ही प्रणितीताई चषक 2024 दिला गेला, ते जिंकले. त्यांना मी मनापासून पुरे सासापुरी मित्र परिवार आणि RK फाउंडेशनतर्फे त्यांचं मी अभिनंदन करतो. 2 नंबर मंद्रुपचे मरियावाले यांनी 25,000चं बक्षीस आणि चषक जिंकले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. 3-4 आपलेच बसवनगर आणि मंद्रुपचे खेळाडू जिंकले, त्यांचं पण अभिनंदन करतो. खेळ खेळत राहावा, चांगल्या पद्धतीने खेळ करा. आपण खेळाडू वृत्तीने जोपासले पाहिजे आणि खेळ खेळत असताना खेळाडू वृत्तीने आपण पुढे गेला पाहिजे. तुमच्या पाठीशी खंबीरपणे RK foundation आणि आसापुरी परिवार नेहमी राहील. प्रणितीताईच्या नावाने मी भरवलेले चषक या ग्रामीण भागामध्ये एक उल्हासदायक निर्माण करून जाईल अशा अपेक्षा बाळगतो आणि पुढील सर्व खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देऊन दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.